मुंबईची ती सकाळ नेहमीप्रमाणेच धावपळीची होती. धूळ, हॉर्नचा कर्कश आवाज आणि लोकल ट्रेनमधून उसळणारी गर्दी. याच गर्दीचा एक भाग होता अनिकेत. वयाची पंचविशी गाठलेला, एका कंत्राटी कंपनीत शिपाई म्हणून काम करणारा. त्याचे जग अंधेरीतील एका जुन्या चाळीतील दहा बाय दहाच्या खोलीत सामावले होते. त्याच्या आयुष्यात उत्साह कमी आणि कर्तव्य जास्त होते. त्याचे एकमेव ध्येय म्हणजे आईला, सुमित्राला सुखाचे दोन क्षण देणे. सुमित्राबाईंनी लोकांच्या घरी भांडी घासून आणि कपडे धुवून अनिकेतला इथवर आणले होते. त्या थकल्या होत्या, पण त्यांच्या डोळ्यांतील तू काहीतरी मोठा होशील ही आशा अजूनही टिकून होती. एक दिवस कामावरून परतताना स्टेशन बाहेरील पुलाखाली अनिकेतला एक वृद्ध गृहस्थ दिसले. ते अतिशय थकलेले, अस्ताव्यस्त आणि काहीशा विमनस्क अवस्थेत होते. त्यांची पांढरी शुभ्र दाढी आणि जुनाट पण चांगल्या दर्जाचा कुर्ता पायजमा त्यांच्या भूतकाळातील समृद्धीची साक्ष देत होता. त्यांच्या हातात फक्त एक जाडजूड जुन्या ब्लूप्रिंट्सची फाईल होती. "बाबा, तुम्ही कोण? इथे असे का बसला आहात?" अनिकेतने विचारले. ते वृद्ध गृहस्थ, ज्यांचे नाव दादासाहेब होते, त्यांनी मंद आवाजात उत्तर दिले, मी मी या शहरात खूप काही बांधले आहे पोरा, पण आता माझ्यासाठी यात जागा नाही. त्यांनी अत्यंत वेदनादायकपणे सांगितले की ते शहरातील एका मोठ्या वास्तुविशारद आर्किटेक्ट फर्मचे मालक होते, पण मुलांनी त्यांना संपत्तीसाठी घरातून बाहेर काढले होते. अनिकेतला त्यांचे दुःख सहन झाले नाही. त्याने क्षणाचाही विचार न करता त्यांना आपल्या घरी घेऊन जाण्याचा निर्णय घेतला. घरी पोहोचल्यावर सुमित्राबाईंची नाराजी ओसंडून वाहत होती. "अनिकेत, आपण स्वतः कसे जगतोय हे तुला माहीत आहे ना? दुसऱ्यांची जबाबदारी कशाला?" त्यांनी रागाने विचारले. पण अनिकेतने आईला हात जोडले. "आई, ते रस्त्यावर मरतील. आपण फक्त त्यांना काही दिवस आधार देऊया. ते भुकेले आहेत." अनिकेतच्या डोळ्यांतील आर्जवाने सुमित्राबाईंचा कठोरपणा वितळला. त्यांनी शांतपणे दादासाहेबांसाठी भाकर आणि गरम भाजी बनवली. दादासाहेब हळूहळू सावरू लागले. त्यांना बोलण्याची सवय होती. ते रोज नवनवीन इमारतींच्या आणि त्यांच्या निर्मितीच्या कथा सांगायचे. त्यांची ती छोटीशी खोली एखाद्या डिझाईन स्टुडिओसारखी भासू लागली. एके दिवशी दादासाहेबांनी आपली जुनी ब्लूप्रिंटची फाईल उघडली आणि अनिकेतला एक न पाहिलेली डिझाईन दाखवली. ती त्यांच्या आयुष्याची सर्वात मोठी अपूर्ण कल्पना होती. गरिबांसाठी, विद्यार्थ्यांसाठी आणि वृद्धांसाठी तयार केलेले एक सामुदायिक उद्यान आणि अध्ययन केंद्र. ते म्हणाले, "हे फक्त डिझाईन नाहीये अनिकेत, हे या शहराला माझी अखेरची भेट देण्याचे स्वप्न होते." दुसऱ्याच आठवड्यात अनिकेतच्या ऑफिसमध्ये मोठी घडामोड झाली.
मालकांनी घोषणा केली की कंपनीचा एक जुना गोदाम पाडून तिथे एक भव्य सामाजिक कल्याण केंद्र उभारण्यात येणार आहे. हे केंद्र आधुनिक आणि समाजोपयोगी असावे अशी त्यांची इच्छा होती. ही संधी अनिकेतला दिसली. त्याने धाडस करून दादासाहेबांचे रेखाचित्र आपल्या व्यवस्थापकाला दाखवले. व्यवस्थापकाला ते डिझाईन खूपच वेगळे आणि मातीशी जोडलेले वाटले. त्यांनी ते मालकांना दाखवले. मालक श्री वाकणकर यांना ते इतके आवडले की त्यांनी ताबडतोब डिझाईन करणाऱ्या व्यक्तीला भेटायला बोलावले. पण नियतीला वेगळेच मान्य होते. याचवेळी दादासाहेबांना छातीत त्रास होऊ लागला आणि त्यांना तातडीने हॉस्पिटलमध्ये दाखल करावे लागले. अनिकेत एका मोठ्या संकटात सापडला. त्याने मालकांना सत्य सांगितले. साहेब, हे डिझाईन एका ऐंशी वर्षांच्या वास्तुविशारदांनी बनवले आहे, पण ते आता हॉस्पिटलमध्ये आहेत. मालकांना आश्चर्य वाटले, पण डिझाईनचे महत्त्व त्यांना कळले होते. त्यांनी अनिकेतला सांगितले की दादासाहेबांच्या मदतीने हे डिझाईन पूर्ण करण्याची जबाबदारी आता तुझी आहे. इथे सुमित्राबाईंचा खरा आधार अनिकेतला मिळाला. त्यांनी आपली कामे लवकर आटपून हॉस्पिटलमध्ये दादासाहेबांची सेवा केली, तर अनिकेतने ऑफिसच्या वेळेनंतर त्यांच्या ब्लूप्रिंट्स आणि नोट्सचा अभ्यास केला. तो हॉस्पिटलमध्ये दादासाहेबांना लॅपटॉपवर डिझाईन्स दाखवायचा आणि ते अर्धवट, जड आवाजात त्याला मार्गदर्शन करायचे. एका शिपायाचा मुलगा आता एका महान वास्तुविशारदाचा सहाय्यक बनला होता. अखेरीस अनिकेतच्या मेहनतीने आणि सुमित्राबाईंच्या काळजीने डिझाईन पूर्ण झाले. श्री वाकणकरांनी आनंदाने दादासाहेबांना मुख्य सल्लागार आणि अनिकेतला प्रकल्प व्यवस्थापन सहाय्यक म्हणून घोषित केले. अनिकेतची नोकरी बदलली, त्याचे आयुष्य बदलले. त्याने आता ऑफिसच्या मीटिंग्जमध्ये भाग घेणे, प्रेझेंटेशन्स देणे सुरू केले. एका स्थानिक वृत्तपत्राने या आगळ्यावेगळ्या प्रकल्पावर लेख लिहिला आणि त्यात अनिकेतने नम्रपणे दादासाहेबांच्या बुद्धीचा आणि आईच्या त्यागाचा उल्लेख केला. या प्रसिद्धीमुळे दादासाहेबांच्या मुलाला आपली चूक समजली. त्याने वडिलांची माफी मागण्यासाठी धाव घेतली. दादासाहेबांनी त्याला क्षमा केली, पण अनिकेत आणि सुमित्रा यांना सोडून जाण्यास नकार दिला. तुम्ही माझे रक्त नसलात तरी तुम्हीच माझ्या स्वप्नांना आणि जीवनाला नवसंजीवनी दिली आहे, ते म्हणाले. दोन वर्षांनी ते सामाजिक कल्याण केंद्र उभे राहिले. दादासाहेबांनी त्याला प्रेमाने आशा केंद्र असे नाव दिले. या केंद्रात गरीब मुलांना अभ्यास करायला जागा मिळाली, वृद्धांना शांतता मिळाली आणि सुमित्राबाईंसारख्या कष्टकरी महिलांना सन्मानाने काम मिळाले. अनिकेत त्या केंद्राचा व्यवस्थापक बनला. लोकलच्या गर्दीत दबलेला तो तरुण आता आपल्या शहरातील अनेक लोकांचे भविष्य उजळवत होता. त्याने फक्त एका व्यक्तीला आधार दिला, पण त्या आधारातून त्याने आपल्या संपूर्ण जीवनाचा आणि समाजाचा आधारस्तंभ उभा केला.
शहराच्या गगनचुंबी इमारती आणि फुटपाथ यांच्यात मोठी दरी असली तरी माणुसकी हा एकमेव धागा आहे जो प्रत्येक स्तरावरील लोकांना जोडून ठेवतो. गरिबी ही परिस्थिती असू शकते, पण ती नियती नसते. जेव्हा आपण निस्वार्थपणे दुसऱ्यांच्या स्वप्नांना आणि वेदनांना आधार देतो, तेव्हा आपले जीवन आपोआपच समृद्ध होते, कारण दुसऱ्यासाठी लावलेले रोपटे नेहमीच आपल्याला शांत आणि शीतल छाया देते. व्हिडिओतील कथा आवडल्यास कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.